सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर तालुक्यातील हजारो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या देवगडच्या यात्रेनिमित्त तालुक्यातील भाविक भक्त मोठ्या संख्येनं या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी पर्यटन विकास अंतर्गत नागरिकांसाठी चांगली सुविधा करण्यात आली आहे. इथे दिवसेंदिवस वाढणारी उपस्थिती ही वैशिष्ट्य आहे आणि देवगड हे तालुक्यातील सर्व भाविकांचं मोठं श्रद्धास्थान आहे, असं प्रतिपादन लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी केलंय. त्यांनी खंडोबारायांची महाआरती करून पारंपरिक पद्धतीनं तळी भरली आहे. हिवरगाव पावसा येथील देवगड देवस्थानच्या वतीनं श्री खंडोबारायांची तळी भरण्यात आली. यावेळी माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे तसेच सौ दुर्गाताई तांबे, राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष जयंत वाघ, सरपंच सुभाष गडाख, डॉक्टर प्रमोद पावसे, संदीप पावसे यांच्यासह देवस्थानचे सर्व पदाधिकारी आणि ग्रामस्थ इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. देवगड इथे संगमनेर तालुक्यातील भाविकांची पौर्णिमे यात्रेनिमित्त मोठी गर्दी असते. पारंपरिक पद्धतीनं परिसरामधील आणि तालुक्यातील नागरिक या ठिकाणी येतात. खंडोबा रायांची तळी या ठिकाणी भरण्यात येते. त्याचबरोबर विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन देखील होत असतं. तसेच खाऊची दुकानं मोठ्या संख्येनं या ठिकाणी थाटण्यात आलेली असतात. यावेळी बोलताना बाळासाहेब थोरात म्हणालेत की खंडोबा देवस्थानला यात्रेनिमित्तानं दरवर्षी आम्ही लहानपणापासनं बैलगाडीमधनं येत असत. आता काळ बदललाय. मोठ्या संख्येनं वाहनांच्या माध्यमामधनं नागरिक या ठिकाणी येतात. राजहंस दूध संघानं या परिसरामध्ये वृक्षारोपण आणि संवर्धन केलंय. त्यामुळे देवगडचा डोंगर हिरवागार झालाय. अगदी लगत निळवंडे उजवा कालवा जात असल्यानं या परिसरामध्ये आता समृद्धी आली आहे. त्याचबरोबर पर्यटन विभागाच्या माध्यमामधनं या देवस्थानच्या विकासासाठी आपण सातत्यानं निधी दिलाय. त्यामुळे हा परिसर विकसित झालाय. अजूनही या परिसराच्या विकासासाठी विविध योजनांच्या माध्यमामधनं निधी मिळवून भाविकांसाठी सुविधा निर्माण करण्यात येतील. देवगडचे अश्वप्रदर्शन हे देखील राज्यामध्ये लोकप्रिय आहे. खंडोबाचा मल्हारी मार्तंड हे भाविकांचं श्रद्धास्थान आहे. प्रति जेजुरी म्हणून आपण देवगडचा उल्लेख करतो आणि म्हणून मोठ्या संख्येनं या ठिकाणी नागरिक वर्षभर येत असतात, असं त्यांनी म्हटलं. तर रणजितसिंह देशमुख म्हणालेत की दरवर्षी आपण अश्वप्रदर्शनाचं मोठं आयोजन करतो. यावर्षी लहान स्वरूपात हे आयोजन करण्यात आलंय. पुढील वर्षी मोठ्या स्वरूपात प्रदर्शन भरवण्यात येणार आहे. तर यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. तसेच या प्रसंगी येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणत लोकनेते बाळासाहेब थोरात आणि इतर मान्यवरांनी खंडोबा रायांची तळी भरली आहे. यावेळी तालुक्यातील आणि हिवरगाव पावसा गावामधील नागरिक इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
खंडोबाच्या यात्रेला येत असतो.
प्रचंड संख्येनं भाविक दर्शनासाठी येतात. आजही आपण पाहतो की भाविक, हजारो भाविक रात्रीपासूनच दर्शन घेत आहेत आणि श्री खंडोबाचं आशीर्वाद घेत आहेत. हिवरगावच्या आमच्या सगळ्या मंडळीचं मी आभार मानेल की ते अत्यंत चांगली व्यवस्था करतात. पुजारी सुद्धा अत्यंत चांगले मिळालेले, ते काळजी घेत आहेत आणि श्री खंडोबा सुद्धा आपल्या सगळ्यांना खूप आशीर्वाद पुढच्या काळातही देत राहणार आहे. आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण व्हावा यासाठी मी खंडोबा चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
शाविद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.